पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, सचिन रावांमुळे आली आयुष्याला गोडी.
ते कुणाला म्हशीचा गोळखा आणि त्याच्यात आमची श्रद्धा ओळखा.
कुंडलिकाचं घेते दर्शन, विठ्ठलाची करते महापूजा, रुक्मिणीची भरते ओटी, मुरलीधर पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हा द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, सिंधूचे नाव घेतो ऐका देऊन कान.
पक्षी उडतो आकाशी, पडते धरणीवर सावली, विलासरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
एका वर्षात असतात महिने असतात 12.
सासूरवाडी करत नाही धोंडा.
शीतलचं नाव, शीतलमुळे वाढले आनंद सारा.
नदी किनारी नागनागिनीचा वेढा, नूत पाटलांचं नाव घेते संतांच्या मेळ्यात.
भाजीत भाजी मेथीची, बेबी बाई माझी प्रीतीची. बायकोला रूप आहे ना प्रीतीची.
मला वाटलं काय प्रीती दुसरं कोणी दोन नावं घेतले काय?
नाही हो.
लातूर ते कोल्हापूर पेरल्या होत्या तुरी, लातूर ते कोल्हापूर पेरल्या होत्या तुरी, त्यात आम्ही खेळत होतो पोरी, ओमकारप्पा आले आणि म्हणाले दिसतेस बरी पोरी चल घरी.
खोक्यात खोका एलजीचा खोका, खोक्यात खोका एलजीचा खोका, नूतन माझी मांजरीन मी तिचा बोका.
देखने में फूल दो है लेकिन डाल एक है, भागवत राव और मैं देखने में दो है लेकिन दिल एक है.
सोन्याची सायकल चांदीची सीट, चल ग विद्या डबल सीट.
तेच विसरून गेला, अर्ध विसरून. बघ सांगतो, 100% सांगतो, अर्ध विसरून गेलो. दोन जुळवते बघ आता. दोन वेगवेगळे काहीतरी म्हणते.
नाही, अर्धवटच म्हणणार आहे जो आहे तो. घेतला राणी हार, घेतले बाजू बंद. गुळाचा गोडवा, फुलांचा सुगंध, श्रीनिवासरावांच्या संसारात आहे स्वर्गाचा आनंद.
आज होती वेळ अमावस्या, पिली एवढी मोठी आंबील. आज होती वेळ अमावस्या, पिली एवढी मोठी आंबील. प्रेरणा तेरे जिंदगी में मेरे सिवा और कोई नहीं काबिल.